राज्य सरकारने राजर्षी शाहू छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेची व्याप्ती वाढवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आज मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्यानंतर ही घोषणा करण्यात आली आहे आणि त्यानुसार आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना 50% सवलत मिळणार आहे. त्यासाठी आई-वडिलांचं वार्षिक उत्पन्न 6 लाखांपेक्षा कमी असणं आवश्यक आहे आणि त्यासाठी 60% गुण मिळवणं देखील आवश्यक होतं. मात्र दिव्यांग विद्यार्थ्यांना गुणांची अट आता शिथिल करण्यात आलेली आहे. मागास विद्यार्थ्यांना 50% सवलत देण्यात आलेली आहे. राजर्षी शाहू छत्रपती शाहू महाराज शिष्यवृत्तीच्या संदर्भातले निकष बदलण्यात आलेले आहेत. आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना फीमध्ये 50% सवलत असणार आहे. EBC शिष्यवृत्तीची व्याप्ती सरकारने वाढवलेली आहे. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 6 लाखांच्या आत असणाऱ्यांना याचा फायदा होतोय. विद्यार्थ्यांना किमान 60% गुण असणं अत्यावश्यक असेल. मात्र दिव्यांग विद्यार्थ्यांना 60% गुण असण्याची गरज नाही, त्यांच्यासाठी ही अट शिथिल करण्यात आली आहे. कृषी पदवी अभ्यासक्रम शिकणाऱ्यांना देखील शिष्यवृत्तीचा फायदा होणार आहे. त्यामुळे EBC शिष्यवृत्तीची व्याप्ती सरकारनं वाढवलेली आहे आणि याचा परिणाम आता येत्या वर्षामध्ये, येत्या शैक्षणिक वर्षामध्ये पाहायला मिळू शकेल.